मुसलमान, दलित, मराठी एक झाले की सगळ्याचा धुराळाच वाजवतो. म्हणूनच मी दलित मुस्लिमांना आणि मराठ्यांना सांगत असतो, एकदा यांना पायाखाली चेंगरा, बहुतेक 29ला चेंगरी ते 2029ला सुपडा साप धिंगाणाच. नाही नाही, आणखीन राहिले ना पश्चिम महाराष्ट्राला जे आर राहिला आहे, तर मला शिवेंद्रराजे साहेब म्हणलेत, शंभूराजे देसाई साहेबांनी ते दोघं हे आम्हाला या निवडणुकीमुळे वेळ पाहिजे होता. पश्चिम महाराष्ट्रात कसं 15 लाख नोंदी आहेत, त्याच्यात 15 लाखातून 42 लाखापेक्षा जास्त मराठा पश्चिम महाराष्ट्रातल्या आरक्षणात जाणार आहे. त्यामुळं सातारा संस्थान, कोल्हापूरचं, औंध संस्थानचं हे गॅझेटियर घेतलं जाणार आहे त्याच्यातलं. आता त्यांची ती प्रोसिजर सुरू करते, कारण मला वाटतं ते आयुक्त साहेब पुण्याचे त्याच्यावरती अभ्यास करत होते आणि सचिव दोन अशांनी मिळून अभ्यास त्याच्यावरती केला होता. हे मला स्वतः विखे पाटील साहेबांनी पण सांगितलं आणि शिवेंद्रराजे पाटील साहेबांनी सुद्धा सांगितलं की आम्ही त्याच्यावरती काम करतोय, GR काढू. आता हे निघालाय पण आणखीन प्रमाणपत्र वाटप नाही ना. मराठवाड्याचा हैदराबादचा काढलाय, परंतु आणखीन प्रमाणपत्र वाटप केले नाहीत. अंमलबजावणी झाली पण प्रमाणपत्र वाटप केले नाहीत. बघूयात देवेंद्र फडणवीस साहेब किती दिवस लोकांना येड्यात काढतात, कारण मराठ्याचे मतं त्यांना पडायला लागले, हे त्यांच्या लक्षात यायला लागले आरक्षण दिल्यामुळं. पण आता नुसतं GRवर काढून तुम्ही जर मराठ्यांची फसवणूक केली तर हेच मराठी पाडू सुद्धा शकते. हवात जाऊ नका, ते जाते महानगरपालिका आल्या आणि कुठं हवात जाता कोणाचे फुटा निका लागते मग. हा, मग रेवडे एकाचं काम जात्रात जाऊन.
ST आरक्षणाच्या अडवण्यात आलं असा प्रकार समोर आलेला आहे.
कुठं कुठं
जालन्यामध्ये
जालन्यातून निघालो आज.
कधी अडवलं?
आज. हां, बोराडे यांना आज प्रशासनाने बाहेर येण्यावर बंदी घातली.
काय संबंध त्यांना अडवायचं? मला आत्ता माहीत झालं, मला माहीत नाही, मी घेतो माहिती.
ते मुंबईला जाणार होते आंदोलनासाठी.
जायलाच पाहिजे त्यांनी. यांच्या काय बापाच पेंडे काय, यांचे काय मुंबई धनगराच्या लेकरांना शिकायचं नाही काय? झाले 15-15 वर्ष झाले वाटले त्यांची, कवर करता. मुसलमानाला आरक्षण दिलं नाही, बंजारा समाजाला दिलं नाही, मराठ्यालाही दिलं नाही, आता त्या मुसलमानाला पण द्यायना. आणि आता ती STतून धनगर समाज मागायला लागलाय, तुम्हाला त्याचं तर राजकारण करायचं अडवायचं, त्याने काय भ्यायचं त्यांना, काय संबंध नाही कोणाचं अडवायचं. STतून आरक्षण घ्यायचं म्हणजे घ्यायचं. एकाही धनगरांनी याच्यात राजकारण करू नये, सगळ्यांनी ताकदीनं उभारून लेकरा बाळाचं कल्याण होईल हे लक्षात ठेवा. धनगरांनी आरक्षण नंतर करताय, सॉरी आपल्याला राजकारण तुम्हाला नंतर करताय, आरक्षण जाऊ देऊ नका. लेकरा बाळाच्या पिढ्या सुधारतील, कल्याण होईल त्यांचं, राजकारण नंतर करा. तुम्ही कोणत्याही पक्षात असाल, ते जर आता मुंबईला चालले असले त्यांच्या पाठीशी धनगरांनी उभं राहायला पाहिजे. आणि ते जर रस्त्याने चालले असले तर मी आज आपल्या पत्रकार बांधवाच्या माध्यमातून सांगतो, ज्या ज्या रस्त्यावरून ते जाणार आहेत त्या त्या रस्त्यावरती पाणी, भाकरी, जेवण मराठ्यांनी त्यांना कमी पडू देऊ नका. सगळे तुटून पडा, सगळ्यांनी त्यांना जेव खाऊ घाला, त्यांना पाणी द्या, रस्त्यात कुठं अडचण येणार नाहीत. ज्या रस्त्यावरून जातील त्या रस्त्यावरती मराठ्यांनी काम करावं.
आता आपण दिल्ली.
साठी दौरा टाकला होता, शौर्य पाटलाची आत्महत्या झाली होती आणि तिथलं सरकार आता ते कसं आहे मला तिथं गेल्यावर कळालं, मलाही माहीत नव्हतं तिथं वेगळं वेगळं सरकार आहे. कारण तिथले ते जरी सरकार राज्याचं असलं, मुख्यमंत्री असलं, त्यांच्या काही हातात नाही तिथं, ते अर्ध केंद्रशासित आहे. तिथं गेल्यावर कळालं. त्याच्यामुळं त्याच्यात इंटरफेअर स्वतः केंद्रीय गृहमंत्री अमित शहा साहेबालाच करणं गरजेचं होतं आणि त्याचा तपास पुढं लागत नव्हता. म्हणून आम्ही त्यांना संध्याकाळी सांगितलं होतं, मी कुणालाही याच्यात सोडणार नाही, तुम्हाला यासाठी नेमावं लागेल. त्यांनी दुपारी मी कुटुंबाच्या घरी जाण्या अगोदर तर अमित शहा साहेबांनी स्वतः घोषणा केली की यासाठी आम्ही नियुक्ती केली. बोलायला जागा नाही राहिलं, काय बोला नाही मग नसतं केलं मग आपल्याजवळ असतेच घोडे.
पाटील, काय सांगाल आज सत्याचा समोर पुतळा आणि त्या ठिकाणी पाहिल्यानंतर आज तुमचं आगमन झालेलं आहे समोर गावामध्ये. गावकऱ्यांच्या वतीने आपलं खूप मोठं स्वागत करण्यात आलं. जेसीबी सहाय्याने फुलाचं उधळण केलं, काय सांगाल?
ते समाजाचं प्रेम आहे. मी जे इमानदारीनं करतो, प्रामाणिकपणानं समाजासाठी लढतो, समाजाला माहिती आहे मला किती वेदना आहेत. कारण या उपोषणामुळं ना माझं शरीर इतकं थकून गेलं आहे की मी तरी पण या समाजाच्या लेकीबाळीसाठी, लेकराबाळासाठी, त्यांच्या कल्याणासाठी मागं हटत नाही आहे. मी समाजाला सांगताना पण सांगितलेलं आहे, कधी काळी माझ्याकडून समजा सप्ताहासाठी, लग्नासाठी येणं झालं नाही तर रुसत जाऊ नका, नाराज होत जाऊ नका, कारण मी समाजासाठी लढत राहणार आहे कायमस्वरूपी. मी बसल्या जागेहून तुमच्या लेकराचं कल्याण करेल. ते समाजाला सांगणंही गरजेचं होतं आणि समाज ऐकतो पण माझा. त्यामुळं समाजाचं शेवटी त्यांना आरक्षण मिळवून दिलं आहे, राहिलेला पण मिळवून देणार आहे. त्यामुळं समाजाचं त्यांचा मुलगा आला असं त्यांना वाटतं, म्हणून आता ते प्रेमापोटी फुलाची त्याची उधळण करतायत.
महादेव मुंडे यांच्या पत्नीने तर भेट घेतलेली आहे, तुम्ही त्याला बहीण मानलेली आहे, अजून त्यांना न्याय मिळाला नाही, अडीच वर्ष होऊन गेलेले, कसं पाहता आपण?
परळीतल्या
हे बघा, त्या प्रकरणात काहीच नव्हतं राहिलं, काही ठेवलंच नव्हतं यांनी. किमान आता त्याचा उरगाडा व्हायला लागला आणि पुढच्या टप्प्यातसुद्धा त्याचे आणखीन तुम्हाला सगळं ऐकायला येईल. खूप मोठा उरगाडा त्या प्रकरणाचा होणार आहे, कारण त्याच्यात कोणालाही पाठीशी घातलं जाणार नाही असा शब्द देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिलेला आहे. कारण ते तोंडावरती पडणार आहेत, लक्षात ठेवा, ही सोपी गोष्ट नाही आहे. संतोष भैया देशमुखांचं प्रकरण असो किंवा महादेव भैया मुंडेचं असो, याच्यात शब्द दिला आहे देवेंद्र फडणवीस साहेबांनी. त्यांनी जर याच्यात हलगर्जीपणा केला तर ते त्यांच्या मुळावरती येणार आहे. त्यामुळं ते कधी याच्यात हलगर्जीपणा करणार नाहीत. जर केला तर आम्ही आहेत ना पुढं पुन्हा.
ज्ञानेश्वर मुंडे तुमची आता भेट घेतलेली आहे, काय तुमचा संवाद झालेला आहे?
नाही नाही, काय नाही, ताईन ते वडील त्यांचे ते फक्त भेटायला आले होते, बाकी काहीच नाही, तेवढंच.
परळी तालुक्यामध्ये कुणबी प्रमाणपत्र वाट.
तेच आता मी बावनकुळे साहेबाला सुद्धा ते बोलतो लगेच आणि उपसमितीला सुद्धा सांगतो. मला वाटतं 19 तारखेला बैठक आहे. यावेळेस कॅबिनेट बऱ्याच झाल्या नाही, त्याच्यामुळं ते बहुतेक 19पासूनच सुरू करायले. मी सांगणार आहे त्यांना जे 5-6 विषय आहेत परळीसह, की इथला रेकॉर्ड का शोधला गेला नाही, का इथं यंत्रणा कमी आहे, का जाणून बुजून केलं जात नाही, हे सगळं प्रश्न विचारून आणि त्याची सुई लागेल नसतं मग अधिकाऱ्यांना चौकशीत फेऱ्यात यावं लागणार. मी जातीचं कोणी माझ्या लेकरांचं वाटोळं करणार असलं तर मी सोडणार नाही. अधिकारी हा आमच्यासाठी सगळा सारखा. मी कधीही अधिकाऱ्यांना तोंड टाकून बोलत नाही, आत्तापर्यंत बोललो पण नाही. परंतु लेकरांचं वाटलं जर ते नोंदी असून देणार नसतील तर मग मात्र मला ॲक्शन घ्यावं लागेल, त्याला माझा नाविलाज.
नगरपालिका आणि महानगरपालिका निवडणुकीपासून तुम्ही लांब होता.
विधानसभेपासून नाहीच. मी असले का असतो, मी लोकसभेला होतो का नाही? होतो होतो उघड. मी ना नगरपंचायतीसाठी होतो, ना नगरपालिकेसाठी होतो, ना महानगरपालिकेत होतो, ना विधानसभेत होतो आणि जिल्हा परिषदला राहणार नाही. त्याचं कारण काय बघा, या आंदोलनातले चेहरे सगळे समोरून इकडून तिकडून उभा राहणारे 4-5 येते आणि कोणाला करा म्हणताय, त्यामुळं मी त्याच्यापासून अलिप्त आहे. पण याच्यात लक्षात येतं आहे की हे अवघड आहे, हे सरकार अवघड आहे.
काल नगरपालिकेचा महानगरपालिकेचा काल निकाल लागला, त्याच्यात 29 पैकी 25 जागा हे भाजपनं जिंकलेले, कसं पाहता आपण?
कशाच बघायचं, काय बघा आता त्याच्याकडे, बघायला काही ठेवलंच नाही. पहिले संपली महाविकास आघाडी यांनी लय कलाकार आहे ती. आधी त्यांचा काटा काढा, आता शिंदेचा आणि अजितदादाचा लावलाय. आणि अजितदादा बी असे लोक सांभाळतो म्हणून अजितदादापासून मराठी लांब जायला लागले. झटका कळाला अजितदादाला.
कारण काय आहे, पापी लोक, रक्ताने माखलेले लोक जर सोबत ठेवले तर असले परिणाम भोगावे लागतात. अजितदादांनी याच्यातून तरी समज घेतली पाहिजे आता की आपण असे नासके लोक सोबत ठेवले की जे रक्ताने यांच्या हातं माखले असले, म्हणून आपल्यावरती इतकी वाईट वेळ आली की मराठ्यांचं मतदानसुद्धा पडलं नाही. नसता पुण्यात अजितदादाला इतके कमी नसते. म्हणजे एक बोलण्याचा भाग, मी राजकारण नाही करीत, पण याच्यातून उघडं पडतं तवाच की अजितदादावरती वेळ काही नासके जवळ ठेवल्यामुळे. भाजप का जवळ करीत नाही त्याला? असे मिस्टेक त्यांनी शिकावं, आणखीन तरी शिकावं त्यांनी की हे आपला जे सुपडा साफ व्हायला लागला आहे ना, मराठे आपल्यापासून एक दोन नासके फक्त दोनच आहेत, ते संभळल्यामुळं मराठा दुरावा लागला आणि आपल्याला महानगरपालिकेला पडावं लागलं. हे फक्त मराठ्यांमुळंच पडावं लागलं त्यांना.
MIMची ताकद वाढल्याचे दिसून येत आहे.
ते त्यांच्या त्यांच्या कोणच्या कमी आणि त्यांनी काय केलं? येऊ नाही का त्यांच्या निवडून? का मुसलमान आणि दलित आणि मराठी एवढेच एवढ्यानेच येऊ नाही का राजकारणात?
नाही, त्यांच्या विरोधामध्ये बलाढ्य ताकदी होते ना उभं टाकलेल्या.
काय ते बलाढ्या फेलाड्या, मुसलमान दलित मराठी एक झाले की सगळ्याचा धुराळाच वाजत. म्हणूनच मी दलित मुस्लिमांना आणि मराठ्यांना सांगत असतो, एकदा यांना पायाखाली चेंगरा, बहुतेक 29ला चेंगरी ते 2029ला सुपडा साप धिंगाणाच. नाही नाही, आणखीन राहिले ना पश्चिम महाराष्ट्राला जे आर राहिलाय, तर मला शिवराज साहेब म्हणलेत, शंभूराजे देसाई साहेबांनी ते दोघं हे आम्हाला या निवडणुकीमुळे वेळ पाहिजे होता. पश्चिम महाराष्ट्रात कसं 15 लाख नोंदी आहेत, त्याच्यात 15 लाखातून 42 लाखापेक्षा जास्त मराठा पश्चिम महाराष्ट्रातल्या आरक्षणात जाणार आहे. त्यामुळं सातारा संस्थान, कोल्हापूरचं, औंध संस्थानचं हे गॅझेटियर घेतलं जाणार आहे त्याच्यातलं. आता त्यांची ती प्रोसिजर सुरू करते, कारण मला वाटतं ते आयुक्त साहेब पुण्याचे त्याच्यावरती अभ्यास करत होते आणि सचिव दोन अशाने मिळून अभ्यास त्याच्यावरती केला.